तर आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी मदतनीस भरतीचा स्टेबाबत शासन निर्णय आलेला आहे. 30/1/2025 रोजी जे शासन GRमध्ये अंगणवाडी मदतनीस भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता मदतनीस व सेविका यांची सरळ सेवेने भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी या भरती प्रक्रियेवर असणारा स्टे, जे की स्थगिती करण्यात आली होती, ती स्थगिती आता रद्द करण्यात आलेली आहे. स्टे हटवण्यात आलेला आहे. स्टे हटवला गेला आहे. सरकारने याबाबतचा शासन निर्णयसुद्धा दिलेला आहे. सरळ सेवेने भरती प्रक्रियामुळे गुणांकन करून नवीन भरती लवकरच सुरू होणार आहे. विधवा व अनाथ महिलांना 10 गुण, अनुसूचित जाती जनजाती यांना 5 गुण व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविकाताई यांना 2 वर्षाचा अनुभव असेल तर अशा ताईंना 5 गुण मिळणार आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नवीन GR आलेला आहे. या GRबद्दलची संपूर्ण माहिती व संपूर्ण GR बद्दलची व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. मी देवानंद गावंदे, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, अशा कार्यकर्ता यांच्यासाठीचे सर्व व्हिडिओ आणि अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.